नमस्कार, Thodkyat Mahatwache news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
महायुती अट्टा 2 तारखेपर्यंत. राज्यात सध्याच्या महायुतीत भारतीय जनता पार्टी शिवसेना गट जराही स्थिरता नाही असे राजकीय वृत्त आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी महत्त्वाचे विधान केले आहे. पत्रकारांनी निलेश राणे यांनी केलेल्या आरोपांबाबत विचारले असता शिवसेनेच्या आमदार राणे यांनी काही भाजप कार्यकर्त्यांच्या घरी धाड टाकून पैशांच्या बॅग्स सापडल्याचा दावा केला होता. सुरुवातीला चव्हाणांनी या आरोपांवर त्वरित भाष्य करण्यास टाळाटाळ केली, परंतु नंतर त्यांनी सांगितले, मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे. ही वक्तव्य म्हणजे 2 तारखेपर्यंत महायुती कायम ठेवायची हे संकेत. पण त्याचे नंतरचे राजकीय वर्तन हे महायुतीत बदल होण्याची शक्यता वर्तवते. त्यामुळे राज्यात राजकीय वर्तुळे पेटण्याची शक्यता वाढली आहे. परस्पर विरोधी आरोप, पक्षविस्तार व पक्षांतर, तालमेलबाह्य चर्चास्त्रे या सगळ्यांमुळे विधानसभा स्थानिक निवडणुकीत महायुतीत तणाव वाढला आहे. त्यामुळे जनता, पत्रकार व राजकीय विश्लेषक यांचा लक्ष 2 डिसेंबर नंतरच्या महायुतीतील बदलांवर आहे. निलेश राणे म्हणाले आहेत की सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुती तोडण्याचे मुख्य कारण आहे रवींद्र चव्हाण यांचा पक्षपात. त्यांनी आरोप केला की इतर जिल्ह्यांप्रमाणे सिंधुदुर्गमध्ये सीटवाटप करण्यात ना समन्वय आणि ना न्याय झाला. राणे म्हणाले की मालवणमध्ये आम्ही 10 जागा द्यायला तयार होतो, सावंतवाडीमध्ये 50-50, पण बॅनरवरून आमचे फोटो काढले गेले, शिवसेनेचे फोटो हटवले गेले, असे त्यांनी स्पष्ट केले. त्यांच्या आरोपानंतर भाजपा शिवसेना युतीमध्ये घनदाट वाद निर्माण झाला. हा वाद आणि राजकीय तणाव हा महायुतीत मोठी कुस्ती आहे म्हटलं जाय. महापालिका आणि नगरपंचायत निवडणुकांना काही दिवस बाकी असताना हा वाद आहे. याचा अर्थ असा की युती तुटली तर निवडणुकीच्या निकालांपासून ते भविष्यातील सरकार स्थिरतेपर्यंत सर्वच काही प्रभावित होऊ शकते.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नगरसेवक होणार की पद रद्द होणार? सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर राज्याची नजर. काही नगरपरिषदांमध्ये नगरपरिषद आणि नगरपंचायत आरक्षण क्वोटा चे प्रमाण 50% अधिक असल्याचे आढळले आहे. म्हणजेच अनुसूचित जाती जातीय आरक्षण टेस्ट इतर आरक्षणांचा एकूण टक्केवारी 50% पेक्षा अधिक केली गेली आहे. या कारणाने काही नागरिकांनी व पक्षांनी न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत की अशा आरक्षण संरचनेत निवडणुका होऊ नयेत.
25 नोव्हेंबर 2025 रोजी या प्रकरणावर सुनावणी झाली होती, परंतु न्यायालयाने निर्णय 28 नोव्हेंबर 2025ला पुढे ढकलला होता. सुप्रीम कोर्टाचा निर्णय. 28 नोव्हेंबर 2025 रोजी सुनावणीनंतर सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुका नियोजित वेळापत्रकानुसार होऊ शकतात. म्हणजेच निवडणुका विलंबित नाही केल्या. पण कोर्टेन स्पष्ट केलं आहे की ज्या संस्था, नगरपरिषद, नगरपंचायत मध्ये 50% पेक्षा अधिक आरक्षण वाढवून लागू करण्यात आलं आहे, त्या संस्थाचे भवितव्य हे पुढच्या न्यायालयीन सुनावणीवर अवलंबून राहील. म्हणजे त्या निकालांचा व त्या नगरसेवकपदांचा काउन्सिलर 5 भवितव्य अनिश्चित आहे. त्याचबरोबर जर भविष्यात कोर्ट ठरवतं की आरक्षण मर्यादा ओलांडलेली आहे, तर त्या 57 संस्थांमधल्या 40 नगरपरिषद, 17 नगरपंचायत निकाल रद्द किंवा पुनरावलोकन योग्य ठरू शकतो. यांचा परिणाम असा की राज्यात 246 नगरपरिषद व 42 नगरपंचायत या ठिकाणी 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान आणि 3 डिसेंबर 2025 रोजी मतमोजणी होणार आहे. म्हणजेच निवडणूक प्रक्रिया सुरू होतीय, उमेदवार प्रचार करत आहे, मतदार आकांक्षा जाहीर झाल्या आहेत. परंतु जर 50% आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या पदांबाबत याचिका मंजूर झाल्या, तर त्या नगरसेवक पदांवर पुढे प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. या निर्णयामुळे जेपर्यंत कोर्टी निर्णय होत नाही तेपर्यंत निवडणूक प्रक्रिया थांबणार नाही, हे स्पष्ट झालं. त्यामुळे प्रत्येक नागरिकाचा मतदानाचा अधिकार पोटात दडला नाही. पण काही नगरपरिषद, नगरपंचायत व त्या शहरांतील मतदार, उमेदवार यांना परिणाम अनिश्चिततेची भीती आहे. खास करून त्यांना जे निवडून येतील आणि नंतर आरक्षण बेकायदेशीर असल्याचे ठरले तर त्यांच्या पदावर टिकाव प्रश्नात येऊ शकतो. त्यामुळे निवडणुका, मतदान, मतमोजणी या क्रियांचा तातडीचा सामना होईल, पण नगरसेवकपद मिळाल्यावर कायमस्वरूपी आहे ह्याचा पूर्ण निर्धार आता अजून नाही.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.